आतंकवाद्यांना कुठलाही जात धर्म काही नसतं. भारत मुस्लिम हा सच्चा आणि पक्का भारतीय आहे, तो अतिरेकी होऊच शकत नाही. या देशामध्ये काही हिंदू मुस्लिम करून हिंदू मुस्लिममध्ये भांडणं लावण्याचं काम करतात. घरं उद्ध्वस्त केली, उद्ध्व घरं उद्ध्वस्त केली चालणार नाही, परंतु ह्याच अतिरेक्यांचा या ठिकाणी खात्मा केला पाहिजे.
दहशतवादाला धर्म नसतो असं नेहमी म्हटलं जातं, परंतु ज्यावेळेस दहशतवादी कारवाई होतात, अतिरेकी कारवाई होतात, त्यावेळेस सोशल मीडियावरती जी पोस्ट चालते त्यामध्ये मग मुस्लिमच का असतात नेहमी आतंकवादी म्हणून काय सांगा?
या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आतंकवाद्यांना कुठलाही जात धर्म काही नसतं, त्यांना कुठंही कळ काही कळत नाही. परंतु मी या ठिकाणी सांगू इच्छितो की मुस्लिम समाज आणि इस्लाम धर्म या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही नमाज पडण्यासाठी वजू केली जाते, हातपाय धुतले जाते, तेव्हा एक थेंब वाहण्याची परवानगी इस्लाम धर्म देऊ शकत नाही. आणि इस्लाम धर्माने जी दिलेली शिकवण आहे तो अतिरेकी होऊ शकत नाही, कारण की जो मुसलमान आहे तो सच्चा पक्का आहे. या देश ह्या या भारत देश भारत देशाच्या मातृभूमीवर दिवसातून पाच वेळेस नतमस्तक करून नमाज अदा करतो, हा सच्चा भारतीय आहे, तो भारतीय मुसलमान आहे. तर या ठिकाणी सांगायचं तात्पर्य की जे मुसलमानांना काही अतिरेकी म्हणून पाहणारे लोक आहेत त्या लोकांना मी सांगू इच्छितो की सर्व लोक मुस्लिम समाजाचे जे देशात भारतीय आहेत, भारतीय नागरिक आहेत, ते कधीच देशद्रोही होऊ शकत नाही. कारण की या देशामध्ये ज्या ठिकाणी ज्या देशावर ज्यावेळी संकट आलं, इंग्रजांच्या विरोधामध्ये लढण्याचं संकट आलं, भारताचे पहिले स्वातंत्र्य सेनानी म्हणून हजरत टिपू सुलतान यांनी स्वतः लढाईमध्ये त्यांनी सगळे लढाईमध्ये सहभाग नोंदवून त्यांना पळो का सळो करणारा हा भारताचा पहिला शहीद हजरत टिपू सुलतान होते. या ठिकाणी लाल किल्ला, आग्र्याचं ताजमहल, चार मिनार, कुतुब मिनार हे सर्व या भारत देशाचे जे मोठमोठे पर्यटक स्थळ आहेत हे सर्व हे मुस्लिम समाजाच्या लोकांनी ह्या आपल्या भारतासाठी मिळवून दिलेलं आहे. त्यामुळे भारत मुस्लिम हा सच्चा आणि पक्का भारतीय आहे, तो अतिरेकी होऊच शकत नाही. आज पूर्ण भारत देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काल शुक्रवारच्या नमाजच्या नंतर पूर्ण मस्जिदमध्ये सर्व मुस्लिम समाजाने या ठिकाणी काळ्या फिती बांधून या ठिकाणी निषेध नोंदवला त्या हल्ल्याचा. आणि या ठिकाणी काश्मीरचे बी या ठिकाणी मुस्लिम समाज आणि महाराष्ट्राचे मुस्लिम समाज हे सध्या या भारत देशामध्ये इमान इतबारे आपल्या देश देशाची या ठिकाणी सेवा करतात आणि हे इमानदार लोक आहेत. आणि या ठिकाणी काश्मीरच्या लोकांनी सुद्धा ह्या भारतीयावरती ज्यावेळेस संकट आलं, महाराष्ट्रातील काही पर्यटकांवर संकट आलं, त्यांनी स्वतः या या भार भारताची आणि ही देशभक्ती दाखवून दिली. त्यांनी स्वतः सर्व पर्यटकांना या त्यांच्या घरामध्ये त्यांना या ठिकाणी संरक्षण दिलं आणि नंतर हे पूर्ण शांतता झाल्यानंतर त्यांना सुखरूप त्यांना त्यांच्या गावाकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानचं पाणी बंद केलेलं आहे आणि पाकिस्तानचे जे लोक विजावर इथं आले होते भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये त्यांना अठ्ठेचाळीस तासाच्या आत भारत स्वतः म्हणजे सोडण्यासाठी सांगितलं गेलं. म्हणजे मोदीनं जे पाकिस्तानचं पाणी बंद केलं किंवा अजून काही डिसिजन घेतले त्याच्याकडे कसं पाहता?
हे त्यांनी जे घेतलेला निर्णय आहे हे निर्णय देशाच्या हितासाठी त्यांनी घेतलेला आहे. कारण की ज्या नासक्या अवलादी, ज्या अतिरेक्यांनी असे हल्ले केले या भारतावरती, काही निष्पाप सत्तावीस लोकांचे बळी घेतले, तर ह्या लोकांना ह्यांची अवकात दाखवण्यासाठी, या पाकिस्तानची अवकात दाखवण्यासाठी या आमच्या भारताच्या पंतप्रधानांनी हे निर्णय घेतले. परंतु हे निर्णय घेण्यासाठी तात्काळ अंमलात आणून संबंधिताची नस आवळली पाहिजे, त्यांची दुखती नस दाबली पाहिजे आणि ह्यासाठी तात्काळ जे हे निर्णय घेतले त्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय हे ह्यांची या पाकिस्तानची या ठिकाणी पाकिस्तान वटणीवर आल्याशिवाय राहणार नाही.
बाहेरच्या देशातून काही लोक येतात, इथं काही आतंकवादी कारवाई करतात आणि त्यानंतर भारतामध्ये हिंदू मुस्लिम अशी परिस्थिती निर्माण होते, याच्याकडे कसं पाहता?
या ठिकाणी जे भा-, भारतामध्ये काही अतिरेकी येतात असं आपलं म्हणणं आहे. या ठिकाणी मी सांगतो की त्या अतिरेक्यांना कुठलाही धर्म नाही, जात नाही, परंतु काही आपल्या या देशामध्ये काही हिंदू मुस्लिम करून हिंदू मुस्लिममध्ये भांडणं लावण्याचं काम करतात. परंतु आज बी काही वारकरी संप्रदाय आहेत, काही मौलाना आहेत, काही या ठिकाणी ते सांगतात की हिंदू मुस्लिम भाईचारा कसा टिकला पाहिजे, कसा राहिला पाहिजे, आपल्या गावामध्ये सर्व भाईचाऱ्याने कसं देशामध्ये राहिलं पाहिजे, असंही या ठिकाणी टिकणारे काही लोक आहेत. परंतु जे काही नासके लोक येतात त्यासाठी आपलं प्रशासन आणि गृह विभागाने सुद्धा अलर्ट राहिलं पाहिजे की या देशामध्ये कोणी अतिरेकी प्रवेश करत असेल तर संबंधितावर कठोरची कठोर कार-, कारवाई करून त्याच्यावरती गुन्हे दाखल केले पाहिजे, त्याला जेलमध्ये टाकून त्याला फाशी शिक्षा दिली पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, पहलगाममध्ये जे अतिरेकी आले ते कशा पद्धतीने आले, कुणाची चूक होती किंवा काय करायला पाहिजे, भविष्यात हे अतिरेकी आले नाही पाहिजे, भारताची बाउंड्री कशा पद्धतीने सील केली जावी? का
या ठिकाणी केंद्रीय गृह मंत्रालयाने या ठिकाणी तीनशे किलोमीटर अंतर्गत या ठिकाणी पहलगाम पहलगाममध्ये येऊन अतिरेकी आपल्या भारतीय पर्यटकावरती हल्ले करतात. अशा हल्लेखोरांवरती चांगले चा-, कडी ती कडी या ठिकाणी कारवाई करून संबंधिताला संबंधिताचे एन्काउंटर केले पाहिजेत. तसे आज या ठिकाणी काही जणांचे घरं उद्ध्वस्त केली, उद्ध्व-, घरं उद्ध्वस्त केलून चालणार नाही, परंतु ह्याच अतिरेक्यांचा या ठिकाणी खात्मा केला पाहिजे आणि आपल्या भारतीय सुरक्षे सुरक्षेसाठी सर्वांचीच आपले ज्या बा-, आपल्या सीमा आहेत, या भारत देशाच्या ज्या काही बाउंड्री आहेत त्या बॉ-, बाउंड्र्यामध्ये आपल्या ज्या, अ, या ठिकाणी लष्कराला कडे, म, लष्करामध्ये या ठिकाणी जे लष्कर आहेत त्यांची सुद्धा या ठिकाणी त्यांची सुद्धा आर्थिकदृष्ट्या त्यांची प-, मजबूती केली पाहिजे, त्यांच्यावर कुठलेही टॅक्सेशन लावले नाही पाहिजे. त्या लष्करांसाठी सर्व आर्थिकदृष्ट्या त्यांना सक्षम केलं पाहिजे, जेणेकरून हे अतिरेक्यांना थांबवण्यामध्ये आपल्या लष्कराला यश येईल.